बहुजन विकास आघाडीचं भवितव्य आता मला माझ्या तीन मतांची किंमत कळलं आहे त्याच्यामुळे आणखी पाच सात मतं वाढवण्याची माझी तयारी ता चालू आहे आणि त्याप्रमाणे वाढवणार आणि त्याचप्रमाणे मी मागणी पण केल्या दर दोन महिन्यांनी विधानपरिषदेच्या इलेक्शन घ्या म्हणजे आम्हाला त्याच्यावर सगळे लक्ष ठेवतात हो त्या विधानसभेच्या विधानपरिषदेच्या इलेक्शन माझा जिल्हा माझा तालुका माझी लोकं ही शक्ती माझ्याबरोबर आहे अदृश्य शक्तीचं मला काय माहिती नाही मी माझ्या तालुक्या जिल्ह्यासोबत आहे माझ्या लोकांच्या सोबत आहे धक्का कोणाला बसेल धक्का आता मी तेवढा मोठा नाही मिळत का त्यांचं वरच्यांचं काय कशाप्रकारे ऍडजस्टमेंट झालं ते मला माहीत नाही त्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही चालते ना टीका आम्ही <च्चारी> पण केली त्यांच्यावर इलेक्शन म्हटल्यावर एक दुसऱ्यावर चिखल फेकायचं असते तो फेकला फक्त त्याचा दर्जा ठेवावा एवढं या माध्यमातून मी सांगेल विरोधकांनी टीका करायला पाहिजे पण त्याचा दर्जा काय ठेवता तुमचं तोंड घसरू नये एवढी सगळ्यांनी काळजी घ्यावी धन्यवाद नाही नाही मै मेरे के मेरे तालुका के मेरे लोगों की साथ रहता मैं किसी के मै रहता के मेरा विकास करने दो ना तब तक मेरी राह देखो सब लोगोने